नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अमोल कापडणीस आपल्या कृषी झेप या यूट्यूब चॅनलला सहर्ष स्वागत करीत आहे. शेडनेटमधील भाजीपाला पिकांचं व्यवस्थापन याबद्दल आपल्या कृषी झेप या यूट्यूब चॅनलला आपण व्हिडिओ टाकत असतो मित्रांनो. आज परत एक व्हिडिओ टाकतोय. मागे बघू शकता आपला स्प्रे चालू आहे. आपण हा पहिला स्प्रे आहे मित्रांनो. लागवड होऊन आता बारा दिवस झाले आपल्या काकडी प्लॉटला. पहिला स्प्रे आपण बायो तीनशे तीन एकाच सव्वाचं प्रमाण घेतलं आहे आणि त्याच्यात अँट्राकॉल एकाच दोनने प्रमाण घेतलेलं आहे. स्प्रे चालू आहे बघा आता. पहिला स्प्रे आहे मित्रांनो हा. बारा दिवसाचा प्लॉट झालेला आहे मित्रांनो. मा बघू शकता आता झाडाचा ग्रोथ वगैरे एकदम सुंदर प्लॉट आहे मित्रांनो. कुठल्याही प्रकारचा गॅप झालेला नाही आपल्या प्लॉटवरती. धन्यवाद मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या कृषी झेप या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा, लाईक करा. धन्यवाद.